तर गुणवत्ता ही उपजत असते आणि अशाच दऱ्याखोऱ्यांमधनं लपलेली गुणवत्ता शोधण्याचा हा एक छोटासा प्रयत्न आहे. आज आपण ज्या ठिकाणी उभे आहोत, ज्या ठिकाणी आलेलो आहोत, ते गा ते गाव, ती वाडी आहे, ती म्हणजे भुवन आदिवासी वाडी. आणि या भुवन आदिवासी वाडीवरच्या एका यशस्वी कन्येची mulakat आपण आज घेणार आहोत. फार दूर डोंगरामध्ये, कडेकपारीमध्ये गुणवत्ता लपलेली असते आणि त्याचं प्रत्यंतर आपल्याला या ठिकाणी, या पार डोंगरामध्ये असलेल्या वाडीमध्ये आपल्याला दिसणार आहे, समजणार आहे. अगदी कडेकपारीतून डोक्यावर पाण्याचे हंडे घेऊन सुद्धा शिक्षणाची जर आवड असेल तर आपण निश्चितपणे पुढे जाऊ शकतो. आणि महामानव डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलेला जो मंत्र आहे, शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा, आणि त्याचंच प्रत्यंतर आपल्याला या आदिवासी वाडीवर आज येणार आहे. आज आपण mulakat घेणार आहोत ती एका अशाच कन्येची, जिने अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षण मिळवलं आणि शिक्षण मिळून आपल्या समाज बांधवांना त्या ठिकाणी प्रेरणा देण्याचं काम तिने या मुलाखतीच्या माध्यमातून केलेलं आहे. केलं. हंडा घेऊन जी आपल्या समोरून येत आहे ती आहे मीना अशोक जगताप. भुवन आदिवासी वाडी आहे आणि ह्या भुवन आदिवासी वाडीवरच्या याच शाळेमध्ये मीनाने आपलं शालेय शिक्षण सुरुवातीचं जे आहे पहिलीपासूनचं ते याच शाळेमध्ये घेतलं आणि या शाळेतून सुरू झालेला हा तिचा जो प्रवास आहे हा एम एस डब्ल्यूपर्यंत गेलेला आहे. माहिती जी आहे याबाबतची ती तिच्याकडनं आपण घेणार आहोत.
नमस्कार, माझं नाव मीना अशोक जगताप, रायगड जिल्हा परिषद भुवन आदिवासी वाडी या शाळेत मी माझं शिक्षण झालेलं आहे.
या शाळेमध्ये मीनाचं शालेय शिक्षण जे आहे हे झालेलं आहे आणि आता जो तिचा प्रवास आहे हा अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमधून मीनाने सुरू केलेला प्रवास एका चांगल्या अशा एम एस डब्ल्यूपर्यंतच्या शिक्षणापर्यंत गेलेला आहे. तिच्या या यशाचं जे काही रहस्य आहे किंवा यशामागचं तिचं जे काही गुपित आहे ते आपण तिच्याकडनं जाणून घेणार आहोत. भेटूया मीना अशोक जगताप या एका गुणवंत विद्यार्थिनीला. खेळाचं साहित्य नाही आणि तरीसुद्धा खेळ चालू असतात. आपण जर आज या वाडीवर पाहिलं तर अतिशय दुर्गम असलेल्या या वाडीवर त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीची या सुविधा या ठिकाणी नाहीत. येताना जर आपण रस्ता पाहिला तर मोठी चढण त्या ठिकाणी आहे आणि चढणीवरून येत असतानाचा जो अनुभव आहे हा सुद्धा एक आपल्याला म्हणजे आठवणीत राहण्यासारखा असा आहे. आत्ता आपण या वाडीवर या ठिकाणी आहोत. वाडीच्या मध्य जागा जी आहे या मध्य जागेमध्ये मी या ठिकाणी उभा आहे. आजूबाजूला जर आपण पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लहान लहान बकऱ्या दिसतील, कोंबड्या दिसतील आपल्याला. अनेक सगळ्यांची जी काही कामं आहेत ही अशाच पद्धतीने सुरू असलेली दिसेल.
हवा स्वच्छ आहे, निसर्ग एकदम सुंदर. आजूबाजूला जर आपण पाहिलं तर डोंगर रंगांचा हिरवागार असा संपन्नतेने नटलेला असा निसर्ग या ठिकाणी आपल्याला दिसेल. या ठिकाणी आपल्याला मीनासुद्धा दिसते. या रायगड जिल्हा परिषद आदिवासीवाडी भुवन शाळेचे शिक्षक माझे मित्र हेमंत बारटक्के या ठिकाणी मीनासोबत आहेत. हा जो बकऱ्यांचा जो आपण आवाज पाहतोय, एक असं निसर्गसंपन्न वेगळं असं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. हे नुकतंच जन्मलेलं कोकरू या ठिकाणी. अशा या निसर्गसंपन्न वाडीमध्ये मीना लहानाची मोठी झाली आणि याच मातीमध्ये खेळली. मात्र शिक्षणाची दुर्दम्य अशी इच्छाशक्ती असल्यामुळे मीना आज एका वेगळ्या उंचीवर त्या ठिकाणी गेलेली आपल्याला दिसते आणि तिच्या या यशोगाथेचा परिचय आपण या आजच्या या भागातून करून घेणार आहोत. आता आपण चाललेलो आहोत ते मीनाच्या घरी. अगदी साधंसंच घर आहे, मात्र लक्ष वेधून घेणारं असं घर आपल्याला या ठिकाणी दिसतंय. जो घराचा परिसर आहे अत्यंत प्रसन्न आणि स्वच्छ असलेला असा हा सुंदर असा परिसर असा मीनाचा आहे आणि याच घरामध्ये सध्या मीना राहते आणि आपण आता भेटणार आहोत ते मीनाला आणि मीनाच्या घरच्या कुटुंबियांना. आध्यात्मिक वारसा लाभलेलं हे मीनाचं घर आहे. बैठकीला जाणारं हे कुटुंब आहे आणि या अशा कुटुंबामध्ये मीनाचं वास्तव्य असतं. मीनाची घरची सगळी मंडळी या ठिकाणी या साध्याशा छोट्याशा घरामध्ये राहत असतात. हे मीनाचे वडील आहेत या ठिकाणी.
नमस्कार, माझं नाव मीना अशोक जगताप. मी भुवन आदिवासी वाडीतच राहते. मा माझा बालपण या वाडीतच गेलेलं आहे. आता माझं पंधरावी माझी पंधरावी पूर्ण झालेली आहे. आता मी पुढचं शिक्षण एम एस डब्ल्यू करते खारघरमध्ये.
नमस्कार, ज्ञानम यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे गुणवत्ता ही ग्रामीण भागात लपलेली आहे, फक्त तिला शोधावं लागतं आणि एक मार्ग द्यावा लागतो. आणि अशा पद्धतीची जी खेडेगावातली गुणवत्ता आहे ती गुणवत्ता शोधण्यासाठी आज आम्ही या भुवन आदिवासी वाडीवर आलेलो आहोत. मी आहे, माझ्यासोबत माझा मित्र हेमंत बारटक्के आहेत आणि या आदिवासी वाडीवर ज्या ठिकाणी आपण आलेलो आहोत त्या आदिवासी वाडीवरची कन्या या ठिकाणी आहे. आणि विशेष म्हणजे मीना एम एस डब्ल्यूचा अभ्यासक्रम जो आहे तो पूर्ण करते.
आजूबाजूचा परिसर जो मगाशी मी आपल्याला दाखवला, अशाच परिसरामध्ये मीना या ठिकाणी राहते आणि मीनासोबत बोलण्यासाठी मीनाची ही संघर्षगाथा आहे किंवा मीनाचा हा जो प्रवास आहे हा प्रवास कुठेतरी आपल्या आदिवासी बांधवांना, आदिवासी विद्यार्थ्यांना समजावा या हेतूनेच हा छोटासा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि आजच्या या छोट्याशा मुलाखतीमधून आपण मीनाचं बालपण, मीनाचं शिक्षण आणि मीनाचं भविष्यामध्ये असलेलं जे काही प्लॅनिंग आहे याविषयी आपण बोलणार आहोत. अ, नमस्कार मीना, तुझं या ज्ञानम यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे आणि तुझं खरं म्हणजे कौतुकसुद्धा आहे.
नमस्कार सर. धन्यवाद.
अ, तुझे खूप खूप अभिनंदन. अशा पद्धतीच्या या निसर्गरम्य अशा वाडी वस्तीवर तू या ठिकाणी राहून सुद्धा एक मोठं स्वप्न उराशी बाळगून या ठिकाणी आपला प्रवास सुरू केलेला आहेस. तर तुझ्या बालपणाविषयीच्या किंवा लहानपणीचे तुझे जे काही बालपण या वाडीवर गेलं, या शाळेमध्ये तू शिकलीस, तर तुझा हा प्रवास सगळा कसा होता लहानपणीचा, तो जरा आम्हाला सांग.
तर मी भुवन आदिवासी वाडीवरतीच राहते. माझा जन्म, माझं सगळं बालपण वगैरे इथंच झालेलं आहे. शिक्षणाची खूप आवड होती पहिल्यापासून. लहान आमच्या वाडीमध्ये सुविधा कुठलीच नव्हती मी जे जेव्हा शाळेत शिकत होते तेव्हा. आणि माझं मला शिकायचंच होतं, म्हणून मी माझ्या व वडिलांना सांगितलं की मला शिकायचंच आहे, म्हणून मी काय पण करून मी शिकणार आहे. तुम्ही मला मला म्हणजे प्रोत्साहन द्या, मला साथ द्या तुमची. असं करून मी माझ्या इथं चौथी पूर्ण केली वाडीत. माझं हायस्कूलचं शिक्षण हे महागाव हायस्कूल शाळेतच झालं. वरदायिनी विद्यालय महागाव इथंच माझं शिक्षण झालेलं आहे. पाचवी ते दहावीपर्यंत झालेलं आहे. आणि मग माझं पुढचं अकरावी बारावीचं शिक्षण मी नवजीवा विद्या मंदिर येथं क पूर्ण केलेलं आहे. प नंतर मी एफ वाय एस वाय म्हणजे पंधरावी पूर्णही मी माणगावला केलेली आहे. दगड तटकरे महाविद्यालय माणगावमध्ये केलेलं आहे. आता माझं ग्रॅज्युएशन झालं ह्या वर्षी चोवीस पंचवीसमध्ये माझं दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे. तर आता मी पुढं दोन दोन वर्ष एम एस डब्ल्यू करते, म्हणजे मास्टर करते आता.
अ, तुला एम एस डब्ल्यू करण्याची जी प्रेरणा आहे ती कुठून मिळाली?
प्रेरणा अशी म्हणजे सर बोलायला गेलात तर मला स वाडीवरचं सगळं वातावरण बघून जे मुल मुलं वै मुलं वगैरे आहेत त्यांना हे असे फक्त ती इकडं तिकडं फिरतात, शाळेत न जातात, हे मला आवडत नव्हतं आहे. म्हणजे जर मी हा कोर्स चांगल्या पद्धतीने केला, मला कुठेतरी संस्थेकडून आमच्या म्हणजे आमच्या ना पूर्ण वा समाजासाठी काहीतरी मी करू शकते.
समाजासाठी काहीतरी करण्याची प्रेरणा तुला याच्यातून आहे, पण परंतु अ, हे क्षेत्र तू का निवडलंस? म्हणजे एम एस डब्ल्यूसाठीच तू का त्या ठिकाणी प्रवेश घेतलास?
सर मला समाजकार्याची आवड आहे पहिल्यापासून आणि म्हणजे पप म्हणजे माझे आई वडील ही समाजकार्य क समाजकार्य करण्यासाठी पुढे उभे राहतात. स सगळ्यांना मदत करायचं म्हणजे मग सांगायचं झालं तर कुठले पण जसे गावकी असो, एखादी गावसभा वगैरे असो, त्याच्यामध्ये पु पुढे राहतात पप मा वडील म्हणजे आई वडील म्हणजे.
म्हणजे तुझी ही सामाजिक जी प्रेरणा आहे ही तुझ्या आईबाबांकडूनच तुला मिळालेली आहे.
हो.
आणि मग आता या एम एस डब्ल्यू झाल्यानंतर अ, तुझं भविष्यामध्ये काय प्लॅनिंग काय आहे किंवा कशा पद्धतीने तू पुढे काम करणार आहेस?
पहिल्यांदा मी हा स सगळ्या समाजाचा अभ्यास करेन. नंतर मला मी सगळ्या म युवकांना सांगेन की शिक्षण खूप महत्त्वाचं आहे.
तुझ्या बाळपणीच्या काही आठवणी या शा गावामधल्या, या शाळेमधल्या काही तू सांगू शकशील अशा पद्धतीच्या?
सांगायचं झालं तर हे लहानपणापासून हि इथंच मी राहते, म्हणजे खूप का आठवणी आहेत तिथल्या. चांगल्या, काही चांगल्या आहेत तर काही वाईट पण आहेत.
अ, तुझ्याकडनं आम्हाला चांगली आठवण जी आहे या गावातली, या शाळेतली, ती ऐकायला आवडेल.
शाळेचे शिक्षक होते, त्यांनी आम्हाला खेळामध्ये, शिक्षणामध्ये, स्पर्धामध्ये घे घेण्यास प्रोत्साहन देत होते. शिक्षकाच्या प्रेरणेमुळे मा माझ्या मनात शिक्षणाची आवड निर्माण झाली. जेव्हा मी दहावी बारावीला म्हणजे बोर्डाची एक्झाम म्हणजे परीक्षा होती, तेव्हा मी रात्री दोन दोन वाजेपर्यंत मी अभ्यास केलेला आहे. नंतर मी सगळे म्हणजे छोटे छोटे प्रश्न, एका वाक्यात उत्तरे सगळे मी पाठांतर करून मी माझं दहावी बारावीचं हे केलेलं आहे, परी बोर्डाची परीक्षा पास केलेली आहे.
आपल्या वाडीवरचे जे विद्यार्थी आहेत किंवा जे पालक आहेत, या पालकांना तू काय तुझ्या वतीने सांगशील?
पालकांना एवढं सांगेन की किती कठीण परिस्थिती असो तर मुलांना शिक्षण घेण्यासाठी तुम्ही प्रोत्साहन द्या. मी मी शिकले आता, माझ्या आई वडिलांनी मला शिकवले आहे. मग शिक्षण घेऊन मी आता एवढी एम एस डब्ल्यू करते. काय काय बदल होत आहे ते शिक्षणामुळे ते त्यांना सा समजून.
मुलींच्या बाबतीत किंवा स्त्रियांच्या बाबतीत तुला अशा कोणत्या समस्या आपल्या वाडीवर जाणवतात, अ, त्याबाबत तू काय सांगू शकशील?
त्याच्यामध्ये तर बालविवाह जास्त प्रमाणात होतात. अगदी दहा ते बारा वर्षामध्येच मुलींचं लग्न करून देतात आमचे. जर हे थांबवलं थांबवलं तर बरंच होईल. आता कसं सर, दहा पंधरा वर्षाच्या मुलं शिकण्याची वय असते, तर पा पालक काय करतात, ल एखाद्या न ओळखी मुलांसोबत त्यांचे लग्न लावून देतात. मग लवकर ल लवकर लग्न झाल्यावरती ल लवकर बा बालपण हो बाल जन्माला येतात, मग त्यांना पुढे जाऊन त्रास होतो. तर ह्या त्रास न हो होण्यासाठी मी त्या म मुलींना एवढं सांगेन की तुम्ही पालकांना तुमच्या समजवा की मला शिक्षण घ्यायचं आहे, मी शिक्षण घेईन, मग काहीतरी करून दाखवीन आपल्या कुटुंबाचं, मी त्या सगळ्यांचं म्हणजे एक नि जागरूकता निर्माण करेन.
हां, आता मीना, दुसरा प्रश्न, शेवटचा प्रश्न आहे माझा तुला की या आपल्या मुलाखतीच्या शेवटाला तू या सगळ्या समाज बांधवांना कोणता संदेश देशील?
सर, मी माझ्या वतीने एवढाच सांगेन की आता हा जग बदलत चालले चाललेला आहे. आता नवीन नवीन यंत्रणे निघाले आहेत, तर त्या यंत्रणा कशा चालवायचे, त्या यंत्रणासोबत कोणकोणत्या योजना वगैरे आहेत हे समजून घेण्यासाठी आपल्याला तर शिक्षण तर पाहिजेच. शिक्षण घेतलं नाही तर त्या य यंत्रणा कसे चालवायचे, मोबाईल मोबाईल आहे आता मो मोबाईल तर सगळ्यात गरजू हे आहे यंत्रणा. मोबाईल हा य गरजू यंत्रणा आहे. त्या य यंत्रणामुळे स अख्ख्या जगाची माहिती होते आणि तेच मोबाईल जर चालवता नाही आले तर आपल्याला जगाची माहिती नाही होणार. म्हणून शिक्षण हा खूप महत्त्वाचा आहे आपल्या जीवनामध्ये.
स्त्री म्हणून तुझ्यासमोर अशा महिलांमध्ये कोणत्या महिलांचा तुझ्याशी तुझ्यासमोर आदर्श आहे? तुझ्यासमोर असलेल्या आदर्शवत अशा महिला कोण आहेत?
सर, तसं सांगायला गेलं तर प पहिली माझी आदर्शवादी स्त्री म्हणजे सावित्रीबाई फुले. यांनी भारतातील पहिली मुलींची शाळा काढली, म्हणजे मुलींना शिक्षण देण्यासाठी स्वतः शिक्षण घेतले आणि मुलींसाठी शिक्षण दिले. दुसरी स्त्री म्हणजे आनंदीबाई आनंदी गोपाल जोशी नाही त्यां त्या भारतातील पहिल्या डॉक्टर होत्या, त्या पण माझ्या आदर्श स्त्रिया आहेत. आणि दुसऱ्या म्हणजे सिंधुताई सपकाळ, अशा महान स्त्रिया माझ्या आदर्श आहेत.
आज आपण ही छोटीशी अशी mulakat म्हणूया किंवा संवाद साधण्याचा प्रयत्न आपण मीनाजवळ केला. हा छोटासा संवाद आहे, मात्र याच्यातनं खूप मोठी प्रेरणा घेण्यासारखं आहे. आदिवासी समाज बांधवांनी, समाजातील विद्यार्थ्यांनी तिच्या या सगळ्या वाटचालीतून शिक्षण घ्यावं. आज कदाचित मीनाकडे बोलण्यासारखं तसं तिला सुचत नाही आहे, बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु तिला ते सुचत नाही आहे, व्यक्त करता येत नाही आहे. तरीसुद्धा तिची जी काही जाणीव आहे, ही जाणीव आपल्या समाजासाठी प्रगल्भ अशी जाणीव आहे आणि आपला समाज शिकला पाहिजे, संघटित झाला पाहिजे, समाजासमोर कुठली कुठली आव्हानं आहेत याची तिला कल्पना आहे आणि या आव्हानांना पार करण्यासाठी किंवा आपला समाज कुठेतरी प्रगती करेल यासाठी मीना त्या ठिकाणी एम एस डब्ल्यूचा अभ्यासक्रम पूर्ण करत आहे. मीनाला आपल्याकडून, ज्ञानम परिवाराकडून आणि आपल्या सर्वांकडून खूप खूप शुभेच्छा. निश्चितच मीनाचं ज्यावेळेस शिक्षण पूर्ण होईल आणि ती ज्यावेळेस नोकरीस लागेल, योग्य ठिकाणी ज्यावेळेस ती सन्मानाने उभी राहील, अजूनही सन्मानाने उभी राहील, त्यावेळेस आपण तिला तिच्याकडे पुन्हा एकदा येणार आहोत. तोपर्यंत आपण मीनाला शुभेच्छा देऊ आणि एक आदर्श नारी, आदर्श विद्यार्थिनी म्हणून आपण आज मीनाकडे पाहतोय आणि मीनाच्या या सगळ्या आजवरच्या जीवन प्रवासातून सर्व महिलांनी म्हणा किंवा आदिवासी समाजातील सर्व विद्यार्थ्यांनी प्रेरणा घ्यावी याच हेतू हेतूने आपण हा आजचा व्हिडिओ बनवलेला आहे.
धन्यवाद मीना, तुझे ज्ञानम परिवाराकडनं खूप खूप आभार आणि तुला सर्व सर्व तुझ्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्य धन्यवाद सर.
धन्यवाद. मीनाची आपण थोडक्यात mulakat घेतली आणि मीनाच्या मुलाखतीनंतर मीनाचे वडील या ठिकाणी आहेत आणि मीनाचा जो प्रवास आहे हा वस्ती शाळेतून सुरू झालेला आहे. गावामध्ये वस्ती शाळा सुरू झाली आणि या वस्ती शाळेमधून सुरू झालेला प्रवास आज मीना एम एस डब्ल्यूपर्यंत शिक्षण घेते. तर तिच्या वडिलांना काय वाटतं हे आपण त्यांना विचारूया.
मी मी ना आमच्या लहानपणापासून शिकायची इच्छा आहे, ते आम्ही पू पूर्ण कारण जेवढं शिकल तेवढे खूप शिकवणार आम्ही.
आज आपण ही जी mulakat घेत आहोत या मुलाखतीचे खऱ्या अर्थाने दावेदार जे आहेत किंवा ही mulakat व्हावी अशी ज्यांची मनापासून इच्छा होती ते माझे मित्र हेमंत बारटक्के यांना मी एक प्रश्न विचारतो की आपण मीनाच्या या वाटचालीबाबत आपण काय सांगाल?
नमस्कार. मीना अशोक जगताप ही आमच्या भुवन आदिवासीवाडी प्राथमिक शाळेतली विद्यार्थिनीच आहे. खरं तर मी ज्यावेळेला दोन हजार एकोणीसला या शाळेमध्ये दाखल झालो त्यावेळेला ती दहावीमध्ये होती आणि पुढचं शिक्षण घेत असताना पदवीधर झाली आणि ज्यावेळी ती एम एस डब्ल्यूमध्ये तिने आता प्रवेश घेतला तेव्हा मला शिक्षक म्हणून त्याचा खूप अभिमान वाटला, आनंद वाटला. पण मला या ठिकाणी आवर्जून सांगायला हवं की ती जेव्हा प्राथमिक शाळेत या होती त्यावेळेला बिपिन पाटील आणि अनंता साटम हे शिक्षक इथं होते. त्यामुळे तिच्या या यशामध्ये त्यांचासुद्धा शिक्षक म्हणून खूप महत्त्वाचा वाटा आहे असं मला वाटतं. सुरुवातीच्या कालखंडामध्ये ज्यावेळेला प्राथमिक शाळेमध्ये आपण ही मीना होती तेव्हा इथं प्राथमिक शाळा नसून ती वस्ती शाळा होती आणि नंतर वस्ती शाळेचं रूपांतर हे कालांतरानं प्राथमिक शाळेमध्ये झालं. मला असं वाटतं मीना जगताप यांच्यासारख्या ज्या मुली आहेत त्यांना जर समाजाने किंवा आईवडिलांनी प्रेरणा दिली तर त्या किती चांगल्या प्रकारे झेप घेऊ शकतात. तर शिक्षकांच्या बरोबर मला खास करून तिच्या आईवडिलांना मनापासून धन्यवाद द्यायचे आहेत की त्यांनी हे प्रोत्साहन दिलं म्हणून आज मीना एम एस डब्ल्यूपर्यंत शिक्षण घेऊ शकली, याचा निश्चितच आपल्याला आनंद आणि अभिमान आहे. वस्ती शाळा होती आणि वस्ती शाळेतून ह्या मीना जगतापसारख्या मुलीनं अतिशय संघर्षातून शिक्षण पूर्ण करून आज ती एम एस डब्ल्यू करते, याच्यासारखा दुसरा कुठलाही आनंद नाही आहे. मला असं वाटतं तिच्याकडून प्रेरणा घेऊन अशा आदिवासी मुली ज्या आहेत किंवा इतर ज्या समाजातल्या मुली आहेत त्या खऱ्या अर्थानं हा वारसा पुढे नेतील असा मला विश्वास आहे. वस्ती शाळेने हे जे रोपटं लावलं मीनाच्या रूपानं त्याचा आज चांगला वटवृक्ष होताना आपल्याला दिसतोय. त्यामुळे वस्ती शाळेचं ह्यातमध्ये खूप मोठं श्रेय आहे. तर मला असं वाटतं या इथून पुढे मीना जगतापनी ही जी झेप घेतलेली आहे ती आपल्या सगळ्यांसाठी कौतुकास्पद आहे आणि सावित्रीची ही जी लेख आहे ती भविष्यामध्ये एम एस डब्ल्यूच्या माध्यमातून सामाजिक सेवेमध्ये एक नवे मापदंड आपल्यासमोर निर्माण करेल याच्याबद्दल आपल्याला विश्वास बाळगायला हरकत नाही.